मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे आयोजित हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात स्थानिक महिलांनी सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी स्थानिक महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमासह विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. महाराष्ट्रामध्ये लग्न झालेल्या महिलांचा हळदी कुंकू हा सण पारंपरिक असून सौभाग्यवतींचा सन्मान करणारा उत्सव आहे. त्यामुळे जानेफळ येथील जिजाऊ महिला बीसी ग्रुपच्या वतीने जगदंबा मातेच्या भूमीवर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने गावातील महिला उपस्थित राहून बौद्धिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, नृत्य स्पर्धा व प्रबोधनात्मक उपक्रम राबवून एकीमेकींना हळदी कुंकू लावून सौभाग्यवतींचा सन्मान केला. महिलांनी आपल्या कलागुणांना निर्भीडपणे एकमेकांसमोर मांडण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला. यावेळी जानेफळ व परिसरातील सौभाग्यवती महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. M C N news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, जानेफळ.